सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई जगत जननीला शरण जाऊन प्रियांका घारे, ब्रँड ओनर कालिष्का, आज सर्वांसमोर घेऊन येत आहे सारं काही तिच्यासाठी, त्याग, समर्पण आणि शृंगाराची गाथा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सारं काही तिच्यासाठी, त्याग, समर्पण, शृंगार म्हणजे काय आहे? प्रत्येक दागिना आणि प्रत्येक देवीचं रूप हे त्याग, समर्पण आणि शृंगार सांगतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तो कसा काय? बघा, देवीत्वाचं रूप मी प्रत्येक स्त्रीमध्ये बघितले. प्रत्येक स्त्री ही माझ्यासाठी देवीच्या रूपामध्ये आहे. आज आपण इन्स्टा आणि फेसबुकवरती नेहमी बघतो की दागिने नेहमी मॉडेल, सेलिब्रिटी ह्या घातलेल्या असतात किंवा काही फंक्शन दाखवलं जातं. पण माझ्या मनामध्ये नेहमी हा प्रश्न आला की अरे, जिने हा ब्रँड एवढा मोठा केला, जिने ह्या ब्रँड मागे ती कालीसारखी उभी राहिली, ती माझी कस्टमर आणि माझ्या जीवनात येणारी प्रत्येक स्त्री, ती का कॅमेरासमोर येत नाही, ती का दिसू नये? म्हणूनच मी ही मालिका सादर करायचं ठरवलं. ह्या मालिकेमध्ये मी प्रत्येक देवीत्व रूप माझ्या कस्टमर रूपी एका दागिन्याला घेऊन येणार आहे आणि तो दागिना तिला आपण समर्पित करणार आहोत एका देवीच्या नावाच्या रूपाने. प्रत्येक स्त्री ही आपल्या कुटुंबासाठी त्याग करत असते, आपल्या सर्वस्वाचा समर्पण करते आपल्या कुटुंबासाठी, आपल्या सुखाचं, आणि त्यातूनच ती आपला शृंगार करते. बघा किती देवीत्वाची जाणीव ह्या प्रत्येक स्त्रीच्या रूपामध्ये आहे. मग अशी प्रत्येक स्त्री मला घेऊन यायची आहे आणि तिला एक समर्पित असणारा दागिना. आणि तुम्हाला माहिती आहे का, दशमहाविद्या माझ्या अतिशय लाडक्या विद्यांपैकी आहे. देवीच्या साधनेमध्ये त्याला खूप महत्त्व आहे. पहिली दशमहाविद्या काली, तारा, छिन्नमस्ता, बगलामुखी, मातंगी, षोडशी, त्रिपुर भैरवी, भुवनेश्वरी, कमला, धुमावती अशा सुंदर नावाने तिचं रूप सजलेलं आहे. पण त्या सुंदर नावामागे तिची एका स्त्रीत्वाची शक्ती दडलेली आहे आणि त्या शक्तीमध्ये तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेल, त्या शक्तीमध्ये सुद्धा जेव्हा जगत जननीने रूप घेतलं तेव्हा तिच्या अंगावर दागिना हा होताच. कुठच्या ना कुठच्या रूपानं तिचं स्त्रीत्व, तिचं देवीत्व होण्याची ती एक अनुभूती तो दागिना सांगतो आणि मला ती अनुभूती घेऊन यायचं होतं. म्हणूनच ह्यातूनच जन्म झाला कालिष्का या ब्रँडचा. कालिष्का म्हणजे नाव तुम्हाला कळलं का? कालिष्का काय? काली शिका म्हणजे काय? तो सुवर्ण. कालिष्का सुवर्णाच्या पावलाने येणारी अशी महाकाली.
आणि ही काली माझ्या जीवनामध्ये आली प्रत्येक रूपी कस्टमर रूपी. प्रत्येक माझ्या जीवनामध्ये एक स्त्री मला काहीतरी शिकवून गेली. मग मला नेहमी वाटायचं, अरे ही प्रत्येकाकडनं मला काहीतरी शिकायला मिळत आहे, मग का नको तिच्या नावाने एवढं शृंगाराला नाव द्यायचं. म्हणूनच मी एक दागिना प्रत्येक रूपी तिच्या रूपाने सादर केला आणि त्याला देवीत्वाचं नाव देऊन तो तिला आपण समर्पित करणार आहोत. बघा किती सुंदर याच्यामध्ये भावना आली, कल्चर आलं आपलं, स्पिरिच्युअलिटी आली आणि सोल, जे एका स्त्रीने स्त्रीला दागिन्यांच्या रूपाने बांधलं गेलं आहे. मंगळसूत्र, तिची अंगठी एंगेजमेंटची, तिचा प्रत्येक दागिना सांगतो ती होण्याची, तिचं देवीत्व होण्याची. म्हणूनच आजपासून आपण हे दागिने पण घेऊन येणार आहोत, पण कशा रूपात? देवीच्या रूपात. एका स्त्री मागे तिचं देवीत्व जाणून घेण्याकरता तिने जो संघर्ष केला आहे, ते दागिने घेताना सुद्धा तिने प्रत्येक वेळेला त्याग, समर्पण, संघर्ष करून तो दागिना माझ्याकडनं घेतलेला आहे. तिची त्याच्यामध्ये साधना पण लागलेली आहे, तिचं देवीत्व लागलेलं आहे, तिचा मनाचा मोठेपणा लागलेला आहे आणि तोच एका सुंदर देवीच्या रूपाने आणि त्या दागिन्याच्या रूपाने मी तिला समर्पित करणार आहे. म्हणूनच जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते.